श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या 6 ऑक्टोबर वार सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे शरद पौर्णिमा, कोजागिरी पौर्णिमा. या कोजागिरी पौर्णिमेचा प्रारंभ हा 6 ऑक्टोबरला दुपारी 12 वाजून 24 मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती ही 7 ऑक्टोबरला सकाळी 9 वाजून 17 मिनिटांनी होणार आहे. म्हणूनच कोजागिरी पौर्णिमा ही 6 ऑक्टोबरला म्हणजेच उद्या सोमवारी साजरी केली जाणार आहे. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी जी आहे तर ती येत असते, परंतु प्रत्येक पौर्णिमा तिथीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. बघा, कोजागिरी पौर्णिमा ही वर्षातील सर्वात मोठी पौर्णिमा मानली जाते, कारण या पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचा जन्म झाला होता आणि माता लक्ष्मी धन समृद्धी आणि संपत्तीची देवी मानली जाते आणि म्हणूनच या तिथीला धनप्राप्तीसाठी सर्वोत्तम मानले जाते. या दिवशी चंद्र आपल्या 16 कलांमध्ये परिपूर्ण असतो. त्याची किरणे जी आहेत तर ती अमृतमय गुणांनी युक्त असतात, म्हणजेच ते त्याच्या प्रकाशातून अमृताचा वर्षाव जो आहे तर तो करत असतो आणि त्यामुळे या दिवशी चंद्र आणि देवी लक्ष्मीची पूजा ही केली जाते. त्याचबरोबर या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दुर्गा देवी ही झोपेतून जागी होते. नवरात्रीचे 9 दिवस दुर्गा देवी महिषासूर नावाच्या राक्षसासोबत युद्ध करत असते. दसऱ्याच्या दिवशी म्हणजे 10व्या दिवशी ती त्याचा वध करून विजय मिळवते आणि तेव्हा ती विश्रांती घेते आणि या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी ती विश्रांती घेऊन उठत असते. म्हणूनच अनेक ठिकाणी या कोजागिरी पौर्णिमेलाच देवीचं विसर्जन जे आहे तर ते देखील केलं जातं. तर अशा अनेक धार्मिक दृष्टीने कोजागिरी पौर्णिमा ही अतिशय अत्यंत महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी काही अतिशय अत्यंत प्रभावशाली सेवा आणि उपाय देखील केल्या जातात. तर आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक अतिशय अत्यंत असा प्रभावशाली उपाय सांगणार आहे. उद्या सोमवार कोजागिरी पौर्णिमेला सकाळीच घराच्या उंबरठ्यावरती ठेवा ही एक वस्तू. यामुळे काय होईल तर माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल आणि एका रात्रीत आयुष्याचं सोनं होऊन जाईल. कितीही सात पिढ्यांचं दुःख दारिद्र्य असेल तर ते नष्ट होईल. आपल्या मुलांची, पतीची, घराची भरभरून अशी प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला उंबरठ्यावरती ठेवायची आहे, कोणत्या वेळेमध्ये ठेवायची आहे, हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, पौर्णिमेचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. प्रत्येक पौर्णिमेचा प्रभाव हा देखील वेगवेगळा असतो. कोजागिरी पौर्णिमा ही वर्षातील सर्वात मोठी पौर्णिमा मानली जाते, कारण या दिवशी माता लक्ष्मीचा जन्म झाला होता, म्हणून आपण हा दिवस लक्ष्मीचा जन्मदिवस म्हणून साजरा करत असतो. या पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये भ्रमण करत असतात. जो व्यक्ती तिची सेवा, उपासना, आराधना करतो त्या व्यक्तीला माता लक्ष्मी धन, संपत्ती, ऐश्वर्य, सुख प्रदान करत असते. आणि म्हणूनच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री 12 वाजेपर्यंत जागरण करून माता लक्ष्मीची सेवा केली जाते. परंतु ज्या घरात कोणतीही सेवा केली जात नाही किंवा कोणतेही उपाय केले जात नाही त्या घरात माता लक्ष्मीची बहीण ही अलक्ष्मी निवास करत असते आणि त्या घरात दरिद्रता येत असते. म्हणून किमान या कोजागिरी पौर्णिमेला तरी रात्री 12 वाजेपर्यंत जागरण करून माता लक्ष्मीची सेवा करावी असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला माता लक्ष्मीची पूजा करावी, परंतु प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला आपल्याला लक्ष्मीची पूजा करणं शक्य होत नाही. म्हणूनच किमान कोजागिरी पौर्णिमेला तरी माता लक्ष्मीची जी काही थोडीफार सेवा आहे तर ती प्रत्येकाने आपल्या घरामध्ये करावी, कारण लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी हा दिवस अतिशय अत्यंत खूप खास आणि महत्त्वाचा मानला जातो. ज्या घरातील स्त्री उद्या कोजागिरी पौर्णिमेला हा उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही अखंड स्वरूपात नांदत असते. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की पौर्णिमा तिथी जी आहे तर ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते आणि कोजागिरी पौर्णिमा म्हटलं तर माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा दिवस अतिशय अत्यंत शुभ मानला जातो. त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी, दारिद्र्य दूर करण्यासाठी कोजागिरी पौर्णिमेला हा उपाय आवर्जून करा. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत पैशाच्या अडचणींना सामोरं जावं लागत असेल, सतत पैशाच्या आर्थिक अडचणी येत असतील, तुमच्या घराची भरभराट होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नाहीये, व्यवसायामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच एखादा तुमचा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे तो चालत नाही किंवा घरामध्ये पैसा येत नाही, पैसा आला तर का या ना त्या कारणाने खर्च होऊन जातोय, म्हणजेच काय तर घरातून बाहेर जात आहे, तुमच्या घरामध्ये पैसा टिकून राहत नसेल, तर या सर्व कारणामुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाहीये. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच असणं असं अजिबात नाही, तर आपल्या घरामध्ये एक प्रकारचं सुख, शांती, समृद्धी असणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. आपल्या कुटुंबामध्ये प्रेम, एकोपा असणं, घरामध्ये एक प्रकारचं सुखाचं, आनंदाचं आणि सकारात्मक वातावरण असणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आणि ज्यावेळी असं सर्व वातावरण आपल्या घरामध्ये असते तर यालाच लक्ष्मी नांदणे असं म्हटलं जातं. आपल्याला पैसा तर हवाच आहे, परंतु पैशासोबतच आपली सुख शांती असणं देखील गरजेचं असतं बघा. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही, कारण काही दिवसाचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवरती या गोष्टी खूप परिणाम करत असतात. या दिवशी काही खास उपाय केल्याने आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल जे आहे तर ते झालेले आपल्याला जाणवायला सुरुवात होत असते. म्हणून तुमच्या घरामध्ये काही समस्या असतील, पैसा टिकत नाही, मुलांची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही किंवा कर्ज आहे, घरामध्ये सतत वादविवाद, भांडणे, क्लेश होत असतील, तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला उद्या कोजागिरी पौर्णिमेला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करून बघायचा आहे. कारण या दिवशी साक्षात माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते आणि म्हणून लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी हा उपाय प्रत्येक घरातील महिलेने न चुकता करायचा आहे. कारण या दिवशी केलेल्या उपायांचं फळ जे आहे तर ते कितीतरी शीघ्र दुप्पट पटीने आपल्याला प्राप्त होत असतं, आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले जाते. तर आता हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी 12:30 वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. जितक्या लवकर तुम्हाला हा उपाय करणं शक्य होईल तितक्या लवकर सकाळी हा उपाय जास्ती. तर बघा, उद्या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद, एक तुळशीपत्र आणि गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्याला सर्वप्रथम आपलं संपूर्ण घर जे आहे तर ते स्वच्छ करायचं आहे. फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, गोमूत्र, थोडासा कापूर तुम्हाला टाकायचा आहे, लिंबूचा रस टाकायचा आहे आणि तुमच्या घराची फरशी लादी जी आहे तर ती पुसून घ्यायची आहे. कारण या दिवशी आपल्या घरात माता लक्ष्मी येत असते, म्हणून आपलं घर अंगण जे आहे तर ते स्वच्छ असायला हवं. कारण बऱ्याच वेळा घरामध्ये मांसाहार हा केला जातो, म्हणून आपलं घर हे पवित्र आणि शुद्ध असायला हवं, म्हणून घराची फरशी ही स्वच्छ पुसून घ्यायची आहे. यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरातील देवांची पूजा करायची आहे. सर्व देवांना तुम्हाला स्नान घालायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून घरातील वातावरण जे आहे तर ते मंगलमय, प्रसन्नमय करायचं आहे. जेव्हा घरामध्ये असं प्रसन्नमय वातावरण असतं तेव्हा देवी देवता सुद्धा खूप लवकर आपल्यावरती प्रसन्न होतात. आणि यानंतर तुम्हाला उंबरठ्यावरती हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला एक तांब्याचा लोटा पाणी भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला शुद्ध पिण्याचंच पाणी घ्यायचं आहे. एक चमचाभर हळद टाकायची आहे आणि असं हळदयुक्त पाणी जे आहे तर तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती, उंबरठ्यावरती आणि उंबऱ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे. एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला पुसून काढायचं आहे. यामुळे उंबरठ्याच्या बाहेर जी काय नकारात्मक ऊर्जा असते ना तर ती नष्ट होते. यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये हळद घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं गंगाजल, गोमूत्र टाकायचं आहे, गुलाबजल असेल तर ते टाकायचं आहे किंवा पाणी टाकलं तरी चालेल, काही हरकत नाही. त्यानंतर या हळदीचं तुम्हाला पेस्ट बनवायची आहे आणि उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन कसं करतात आता हे सर्वांना माहीत झालेलंच आहे. आपल्याला सर्वप्रथम उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करून घ्यायचं. यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते. यानंतर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं. तुमच्याकडे फुलवात असेल तर फुलवात त्या दिव्यामध्ये तुम्हाला लावायची आहे आणि फुलवात नसेल तर मग साधी तुम्ही लांबडी वात टाकली तरी देखील चालेल. यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ ठेवून त्या तांदूळावरती तुम्हाला हळदी कुंकू थोडंसं अर्पण करायचं, फुलाच्या पाकळ्या टाकायच्या आणि हा जो दिवा आहे तर तो त्यावरती तुम्हाला ठेवायचा आहे. ज्यावेळी तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करताना जी तुमची उजवी साईड असणार आहे तर तिथे सर्वप्रथम हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर तुम्हाला पुढचा उपाय जो आहे तर तो उंबरठ्यावरती करायचा आहे. आता उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलेलं आहे. यानंतर काय करायचं, एका वाटीमध्ये आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं, कुंकवामध्ये पाणी टाकायचं, थोडीशी हळद टाकायची, अगदी किंचितशी, त्याचा गंध तुम्हाला तयार करायचा आणि यानंतर तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावरती डाव्या आणि उजव्या साईडला त्या कुंकवाने एक एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना तुम्हाला स्वस्तिकमध्ये 4 डॉट द्यायचे आहे. साईडला का दोन दोन स्वस्तिक शेजारी तुम्हाला दोन दोन लाईन ओढायच्या आहे. त्याशिवाय स्वस्तिक जे आहे तर ते पूर्ण होत नाही. तेव्हा आपण या दिवशी उंबरठ्यावरती स्वस्तिक काढतो तेव्हा घरात सुख समृद्धी ऐश्वर्य येत असते. कारण स्वस्तिक जे आहे तर ते मांगल्याचं प्रतीक आहे, गणपती बाप्पांचं देखील प्रतीक आहे. त्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य दूर होत असतं. घरामध्ये ज्या काही अडचणी सुरू आहेत तर त्या सुद्धा हळूहळू दूर होतात. आता उंबरठ्यावरती डाव्या आणि उजव्या साईडला आपण स्वस्तिक काढलेला आहे ना, तर यानंतर उंबरठ्याच्या बरोबर मधोमध आपल्याला अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढायचं आहे. जेव्हा आपल्या घरामध्ये एखादी पूजा असते त्यावेळी आपण कलश स्थापन करत असतो, बरोबर? तर कलश स्थापन करताना ज्या प्रकारे कुंकवाची 5 बोटं ओढली जातात ना, त्याच प्रकारे आपल्याला उंबरठ्यावरती 8 कुंकवाची बोटं जी आहेत तर ती ओढायची आहे. हे अष्टलक्ष्मीचं प्रतीक आपल्याला काढायचं आहे. अष्टलक्ष्मी ही समृद्धीची देवी आहे आणि लक्ष्मीच्या 8 रूपांचा एक समूह आणि 8 स्थाने संपत्तीच्या 8 सूत्रांचे अध्यक्ष स्थान करत असते आणि म्हणून भौतिक संपत्ती, शेती, राजशाही तसे ज्ञान, धैर्य, संतती, त्याचबरोबर विजय आहे हे आपल्याला प्राप्त करून देत असते. आता जेव्हा तुम्ही पहिलं कुंकवाचं बोट ओढणार आहात तर त्यावेळी तुम्हाला अधिलक्ष्मी म्हणायचं आहे. दुसरा बोट ओढल्यानंतर धनलक्ष्मी, यानंतर धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, विजयालक्ष्मी, विरलक्ष्मी, विद्यालक्ष्मी असं तुम्हाला अष्टलक्ष्मीची नावं जी आहे तर ती घ्यायची आहे आणि ते स्वस्तिक काढायचं आहे. बघा, आपण जे स्वस्तिक काढले आहेत, अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढलं आहे, तर त्याला हळदी, कुंकू, अक्षर, धूप, दीप, अगरबत्ती आहे तर ती सुद्धा ओवाळून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला उंबरठ्याच्या बाहेर रांगोळीने लक्ष्मीची पावलं काढायची आहे आणि जर लक्ष्मीची पावलं तुम्हाला काढणं शक्य नसेल तर मग तुम्ही एखादी स्वस्तिकची रांगोळी आहे तर ती सुद्धा काढायची आहे. यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होते, घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार जो आहे तर तो व्हायला सुरुवात होते. यानंतर तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा कुंकवाच्या सहाय्याने एक स्वस्तिक काढायचं आहे, मधले 4 डॉट द्यायचे आहे, कडेने 2 लाईन द्यायचे आहे आणि यानंतर मुख्य प्रवेशद्वारावरती स्वस्तिकच्या खाली तुम्हाला एक मंत्र लिहायचा आहे. तो मंत्र असा आहे, ओम महालक्ष्मी नमो नमः. मंत्र परत एकदा सांगते, असा आहे मंत्र तो, ओम महालक्ष्मी नमो नमः. हा धन वैभव प्राप्तीचा मंत्र आहे आणि हा मंत्र लिहिल्याने माता लक्ष्मीच्या कृपेने घरातील दरिद्रता ही दूर होत असते आणि आपल्या घरामध्ये सोन्यासारखे दिवस यायला सुरुवात होते. आपल्याला एका वाटीमध्ये थोडीशी चणा डाळ ठेवायची आणि त्यावरती एक गुळाचा खडा ठेवायचा आणि ही जी वाटी आहे तर ती मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आपल्याला ठेवायची आहे. जिथे आपण दिवा प्रज्वलित केलाय ना तर तिथे आपल्याला ही वाटी ठेवून द्यायची आहे. संपूर्ण दिवसभर रात्रभर ही वाटी तिथेच राहून द्या. दुसऱ्या दिवशी उचलून ते तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे, कारण या दिवशी गोमातेची सेवा केली जाते. गोमातेमध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करत असते आणि म्हणून चणा डाळ आणि गूळ जी आहे तर ती तुम्हाला दुसऱ्या दिवशी गाईला खाऊ घालायची आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला हा एक उपाय जो आहे तर तो उद्याच्या दिवशी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी 12 वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. हा उपाय केल्याने माता लक्ष्मी तुमच्या घराकडे नक्कीच आकर्षित होईल आणि घरातील दारिद्र्य हे हळूहळू दूर व्हायला सुरुवात होईल. सोबतच कष्ट करणं गरजेचं आहे, आपले भक्ती विश्वास असणं तितकं गरजेचं आहे.
तर या दिवशी अमावस्येच्या दिवशी दिवसभरामध्ये जेव्हा जेव्हा कधी तुम्हाला वेळ मिळेल होईल तेव्हा मुख्य प्रवेशद्वारावरती एक गोरक्ष चिंच जी आहे तर ती सुद्धा तुम्हाला बांधायची आहे. गोरक्ष चिंच कुठे मिळते तर केंद्रामध्ये मिळतं बघा, तुम्ही विचारपूस करून बघा. तर केंद्रामध्ये तुम्हाला गोरक्ष चिंच जी आहे तर ती मिळून जाईल किंवा धार्मिक जी आपले पूजेचं साहित्य मिळतं ना तर तिथे तुम्ही विचारपूस करा आणि तिथून तुम्ही घेऊन बांधू शकता. तर त्याला गोरक्ष चिंच म्हणतात, हेच सुद्धा तुम्हाला बांधायचं आहे. ज्या प्रकारे कोहळा असतो तसंच गोरक्ष चिंच सुद्धा एक फळ आहे आणि हे फळ मुख्य प्रवेशद्वारावरती बांधलं जातं. गोरक्ष चिंचामध्ये नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती आकर्षित करत असते आणि आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी येत असते. म्हणून तुम्हाला कुठेही मार्केटमध्ये हे गोरक्ष चिंच जर भेटलं तर नक्की आणायचं आहे आणि ते आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती बांधायचं आहे. जेव्हा ते खराब होईल, त्यातून पाणी निघायला सुरुवात होईल, त्यावेळी ते तुम्हाला काढून निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी एक अतिशय अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी असेल असा नारळ घ्या, डबडब पाण्याचा. आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर उभं राहायचं, नारळ आपल्या हातामध्ये घ्यायचा आणि नारळाची शेंडी ही पुढच्या साईडने येईल अशा पद्धतीने तो नारळ घेऊन तुम्हाला आतल्या साईडने तोंड करून उभं राहायचं आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये येता, जी तुमची दिशा असणार आहे तर त्याला त्याच पद्धतीने तुम्हाला उभं राहायचं, नारळ हातामध्ये घ्यायचं आणि हा नारळ ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो ना त्या प्रकारे 7 वेळा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून तुम्हाला उतरून घ्यायचा आहे आणि तो उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला फोडायचा आहे. फोडल्यानंतर तो नारळ तिथेच तुम्हाला रात्रभर राहून द्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी तो तुम्ही उचलून निर्माल्यामध्ये टाकायचा आहे. त्याचा प्रसाद जो आहे तर तो घरामध्ये कुणीही खायचा नाही. हा एक उपाय तुम्हाला उद्या कोजागिरी पौर्णिमेला संध्याकाळी नक्की आवर्जून करून बघा. खूप प्रभावी असे उपाय आहेत. हा उपाय केल्याने आपल्या कुटुंबावरती, आपल्या घरावरती कोणताही वाईट संकट, विघ्न, शत्रूंचा त्रास असेल तर तो सुद्धा या उपायाने दूर होत असतो. त्याचबरोबर या दिवशी आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती संध्याकाळी दोन्हीकडनं माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी हे दिवे आपल्याला नक्की लावायचे आहे आणि हे दिवे संध्याकाळी लावल्यानंतर कमीत कमी रात्री 12:30 ते 12:30 वाजेपर्यंत तेवत राहील एवढा तेल किंवा तूप तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायचं आहे. कारण रात्री 12 वाजता माता लक्ष्मी आपल्या घराभोवती भ्रमण करत असते. कोण जागा आहे, कुठे प्रकाश आहे, त्या घराकडे ती आकर्षित होते, त्या घरामध्ये ती वास करत असते. म्हणून 2 दिवे मुख्य प्रवेशद्वारावरती नक्की लावा, धूप लावा. रात्री 12 वाजेपर्यंत आपल्या घरातील सर्व लाईट जे आहेत तर ते चालू ठेवा. कोणत्याही कोपऱ्यामध्ये, खोलीमध्ये अंधार राहणार नाही याची विशेष करून काळजी घ्या.
जर घरामध्ये अंधार असेल तर माता लक्ष्मीची बहीण ही अलक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करते, म्हणून रात्री 12 वाजेपर्यंत लाईट चालू ठेवा. घरामध्ये माता लक्ष्मीची सेवा, उपवास तुम्हाला करायचा आहे. त्याचप्रमाणे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येकाने 5 मिनिटं तरी चंद्रप्रकाशामध्ये उभं राहावं. ज्यांना डोळ्याच्या समस्या आहेत, ज्यांना नजरदृष्टीचाही आहे, तर त्यांनी चंद्रप्रकाशामध्ये उभं राहा आणि त्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात. माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो आणि कुंडलीमध्ये जो चंद्रग्रह जो आहे ना तर तो सुद्धा मजबूत होतो. म्हणून 5 मिनिटात तरी तुम्ही चंद्रप्रकाशामध्ये उभे राहा. तर ही अतिशय अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा आणि उपाय जे आहेत तर ते आवर्जून उद्याच्या दिवशी करण्याचा प्रयत्न करा. तर सांगितल्याप्रमाणे जो उपाय तुम्हाला शक्य होईल तो उपाय आवर्जून करून बघा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.